श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, कसे आहे तुम्ही सर्व? सर्व मस्त मजेत ना? स्वामी भक्तीत लीन ना? अशीच स्वामींची सेवा करत राहा. स्वामी कधीच काहीच कमी पडू देणार नाहीत. तर बघा मंडळी, आपल्या आयुष्यात कधी कधी एवढा वाईट काळ चालू असतो ना की आपलं कशातच मन लागत नाही. म्हणजे आपण आर्थिक असो, मानसिक असो, शारीरिक असो, सारखं तणावामध्ये असतो आणि त्याच्यामुळे मग आपल्याला स्वामींची सेवा देखील करू वाटत नाही किंवा सेवा जरी करायला लागलो तरी मन लागत नाही. अशा वेळी आपण काय करायचं, त्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. पण तुम्हाला त्या अगोदर सांगू इच्छिते की तुम्हाला कितीही त्रास असू द्या, तुम्ही कितीही दुःखात असू द्या, पण कोणत्याही व्यक्तीला आपला त्रास, आपलं दुःख सांगायचं नाही, आपली जवळची व्यक्ती सोडून. कारण की काय असतं ना, आपण जेव्हा बाहेर सांगतो की मला असा त्रास आहे किंवा मला असं होतंय तसं, तर ती व्यक्ती तुमच्या पुढे तर तुम्हाला गोड बोलेल पण मागे तुमचंच हसू करेल. त्याच्यामुळे आपले जे काही दुःख आहेत, जे काही त्रास आहेत ते आपल्याला फक्त स्वामींना सांगायचे आहेत. आता बघा, खूप लोक असं म्हणतात की आम्ही खूप दिवसापासून स्वामींची सेवा करतोय, स्वामींची भक्ती करतोय, पण आम्हाला काही फरक जाणवत नाही आहे. तर बघा मित्रांनो, कसं असतं ना, आपल्या गेल्या जन्माचे पाप किंवा कर्म या जन्माचे जे काही तुमचे असो किंवा माझे असो, जोपर्यंत ते फिटले जात नाहीत ना तोपर्यंत आपल्याला परीक्षा द्यावीच लागते. आणि स्वामी महाराज भक्तांची कधी कधी खूप परीक्षा बघतात. पण एवढं लक्षात ठेवा, त्यानंतरचा येणारा काळ आहे ना तो सोन्यासारखा असतो. त्याच्यामुळे खचून न जाता तेवढ्याच उत्साहाने, तेवढ्याच श्रद्धेने, भक्तीने स्वामींची सेवा करत राहा. हे महत्त्वाचं नसतं की तुम्ही किती वर्ष झाली स्वामींची सेवा करत आहात. म्हणजे काही काही लोक काय म्हणतात, आम्ही इतके वर्ष झालं स्वामींची सेवा करतोय, तितके वर्ष झालं. पण स्वामी महाराजांना तुम्ही किती वर्ष झालं सेवा करताय किंवा तुम्ही किती सेवा करताय हे महत्त्वाचं नाही आहे. स्वामींना फक्त जो विश्वासाने आणि श्रद्धेने आणि मनापासून सेवा करतो ना तोच प्रिय आहे. त्याच्यामुळे कधीही स्वामींची सेवा करताना तुम्हाला विश्वासाने, प्रेमाने, श्रद्धेने करायचे आहे. आणि स्वामींपुढे रोज रोज गऱ्हाणे गायचं नाही आहे की स्वामी माझी ही इच्छा आहे, आज सांगितली उद्या सांगितली, स्वामी मला नोकरी लागत नाही, स्वामी मला नोकरी लागत नाही, स्वामी मला नोकरी लागत नाही, असं तुम्हाला रोज सांगायचं नाही आहे. स्वामींना माहिती आहे की तुम्हाला नोकरीची गरज आहे आणि वेळ आल्यावर स्वामी तुम्हाला नक्की देतील. स्वामी नेहमी आपल्या भक्तांसाठी काय योग्य आहे तेच करतात. त्याच्यामुळे रोज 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 त्यांच्या पुढे गऱ्हाणे गायचं नाही, रडायचं नाही. बघा, आपल्या समोरच जर एखादा व्यक्ती रोज रोज एकच गोष्ट मागायला लागला तर आपल्याला देखील राग येतो ना. आता समजा तुमच्याच मुलाने तुम्हाला एखादी गोष्ट मागितली की आई मला पेन हवाय किंवा बाबा मला पेन हवाय, मग आपल्याला माहिती आपल्याला द्यायचं आहे त्याला पेन, पण वेळ आल्यावर त्याचा पहिला जोपर्यंत पेन संपत नाही तेव्हा आपण देणार ना. पण जर तो रोजच म्हणायला लागला की पेन द्याय, मला पेन हवाय, मला पेन हवाय, आपण चिडू ना, आपण रागवू ना, कारण आपल्याला माहिती आहे की त्या पेनमध्ये अजून थोडीशी रिफिल बाकी आहे आणि ती संपल्यावर आपण देणारच आहोत ना त्याला. असंच आहे, स्वामी पण तुमची परीक्षा बघत आहेत आणि एकदा का तुमची योग्य वेळ आली की स्वामी तुम्हाला जे हवं आहे ते देणारच आहेत. जोपर्यंत तुमचे वाईट कर्म संपत नाहीत ना तोपर्यंत तुम्ही कितीही सेवा करा, तो तुम्हाला त्याचा स्वामी सेवेचा अनुभव येणार नाही आहे. त्याच्यामुळे असं नाही आहे की अनुभव येणार नाही म्हणून तुम्ही सेवा बंद करायची आहे. सेवा तुमचे वाईट कर्म कमी करणार आहे, संपवणार आहे आणि त्याच्यानंतर मग तुमच्या चांगल्या कर्माला सुरुवात होणार आहे आणि स्वामीची अनुभूती येण्यास सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे असं करू नका की आता नाही, मला माझे वाईट कर्म संपत नाहीये तर मग मी सेवा करून काय फायदा. सेवा ही त्या वाईट कर्माला संपवण्यासाठी आहे आणि तुमचं चांगलं होण्यासाठी आहे. त्याच्यामुळे सेवा करत राहा आणि विश्वास कधीही स्वामींवरचा कमी होऊ देऊ नका. कधी कधी काय होतं ना की आपले कर्म म्हणजे आपल्या घरातील वाईट गोष्टी संपन्न झाल्या, घरासारखं वादविवाद किंवा कोणाकडून पैसे आपण घेतले किंवा कोणाला दिले, कर्ज फिटेना झालं किंवा कोणाला पैसे दिलेले आहेत ते परत मिळेना झाले, म्हणजे असे संकट वारंवार येऊ लागले ना तर आपण काय करतो, कधी कधी सेवा सोडून देतो आणि एखाद्या बाबा बुवाकडे जातो, मग त्यांना विचारतो की आता आम्ही काय करायला हवं. ते काय करणार, तुमच्याकडून फक्त पैसे घेणार आणि काहीतरी काळा जादूटोणा तुम्हाला सांगणार, पण त्याचा काहीही फरक पडत नाही. तुम्ही कधीच असल्या गोष्टींना बळी जाऊ नका. स्वामी सेवेत राहा, स्वामी एक दिवस तुम्हाला त्यातून नक्की बाहेर काढतील. त्याच्यामुळे या गोष्टींच्या आरी जाऊ नका, त्या गोष्टींना बळी पडू नका, कोणत्याही बाबा बुवाकडे कधीच संकटात जाऊ नका. मी स्वतः पाहिलेलं आहे, घरात खूप जर टेन्शन असतील ना, म्हणजे आमच्याच गावी झालेली घटना आहे की खूप म्हणजे घरातील त्रासाला कंटाळून त्या महिलेने स्वतःचे दागिने विकून त्या बुवाच्या हातात पैसे दिले होते. त्या बुवाने काही नाही, एक साधीशी पूजा केली घरामध्ये आणि तो निघून गेला. त्यानंतर तरीही घरामध्ये काहीच फरक नाही पडला होता. त्याच्यामुळे त्याचऐवजी जर ती महिला केंद्रात गेली असती, मठात गेली असती, स्वामींची सेवा केली असती ना, नक्की तिला त्याचा फायदा झाला असता. त्याच्यामुळे तुम्ही कितीही टेन्शनमध्ये असो त्याच्या बळी जाऊ नका. तर चला आता काही आपण मेनू मुद्द्यावर येऊया की आपल्याला काय करायचं आहे, कोणता उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्या आयुष्यातील वाईट काळ निघून जाईल. तर बघा, उपाय काय आहे स्वामी भक्तांनो, उपाय हाच आहे, तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींचे नामस्मरण करायचे आहे, स्वामींचे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे किंवा गुरुचरित्रांचे पारायण करायचे आहेत. आता बघा, त्याच्यासाठी तुम्ही कोणतीही संकल्पयुक्त सेवा करू नका, चालेल, पण रोजची रोज तुम्ही कमीत कमी श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचा, स्वामींचं नामजप करा. जे शक्य होईल ना ते करत राहा. पण कधीही कधीही अशा वाईट गोष्टीला बळी जाऊ नका. कोणी सांगितलं इकडे जा तिकडे जा तर कधीच त्यांचं ऐकून कुठेही जाऊ नका. फक्त जा तर केंद्रात, मठामध्ये आणि मंदिरात जा. देव तुम्हाला कधीच पैसा घेऊन काही देत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कधीही सेवेला सध्या जरी कोणी म्हटलं ना की मला एवढे पैसे दे मग मी तुला सांगतो सेवा कोणती करायची, तर अशा व्यक्तीकडून सेवा घेऊ नका. सेवा त्या व्यक्तीकडून घ्या की ज्याला खरंच अनुभव आहे सेवेचा, जो खरं सांगतो, पैशासाठी फक्त सांगत नाही. अशा लोकांकडून तुम्ही सेवा घ्यायची आहे आणि ती सेवा करायची आहे. मी नेहमी सांगते, देव हा पैशाचा किंवा कोणत्याही वस्तूचा भुकेला नाही आहे. देव हा फक्त बघतो की कोण माझी मनापासून सेवा करतं, कोण खरं अगदी मनापासून भक्तीने आणि श्रद्धेने सेवा करतं, हेच देव बघतो. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते की मनापासून आणि भक्तीने सेवा करा, कोणत्याही गोष्टीच्या बळी पडू नका. बघा, एक दिवस तुमचं नक्कीच चांगलं होईल. तुमचे जे काही वाईट दिवस आहेत ते निघून जातील. फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळेच हे शक्य होईल.